लोकशाहीमध्ये आज इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क आपल्याला दिला तो बजवायला आणि दरवेळेला आम्ही इथंच काटेवाडी मध्ये येत असतो आणि आमचा हक्क आम्ही तिथं बजवत असतो मतदारांना काय आवाहन कराल बारामतीच्या भविष्याचा विचार सगळ्यांनी केला पाहिजे पवारसाहेबांना मनात ठेवून तिथं मत द्यायला गेलं पाहिजे पवारसाहेबांनी केलेला विकास त्यांनी बारामतीचं उंचवलेलं नाव हे ते सगळं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यांचे विचार घेऊन आपण पुढं चाललो आहे आपण पवारसाहेबांना सोडलं नाही त्यांच्यासोबत आपण राहिलो आणि महायुती आयोजी महाविकास आघाडीला सगळ्या मतदानांनी बारामतीकरांनी साथ द्यावी एवढंच मी विनंती करतो आणि ते देतील असा विश्वास व्यक्त करतो तुम्ही मतदान केंद्रामध्ये आतमध्ये मोबाईल नेला ने होता अशी एक हे सुरू आहे तुम्ही मोबाईल नेला ने ने होता का आतमध्ये मतदान केंद्रामध्ये तुम्ही विचारू शकता त्यांना मोबाईल मी बाहेरच ठेवलेला पाहिजे असेल तर जिथं जे ऑफिसर आहे त्यांना जाऊन तुम्ही विचारा मग तुम्हाला काय खरं काय खोटं ते कळेल दुसरा एक मुद्दा विकास ठीक आहे मान्य आम्हाला पण विकास करायचा आहे पण शाश्वत विकास करायचा आहे सर्वसामान्य जनतेचा विकास करायचा आहे जी सामान्य गरजू गोर गरीब जी जनता आहे नव्याण्णव टक्के ते आहेत आणि त्यांच्यासाठी आम्हाला शाश्वत विकास करायचा आहे बेसिक सुविधा जे त्यांना मिळत नाही आहे हे सुविधा आम्ही त्यांना मिळवून आहे त्यांच्यासाठी दिवस रात्र आम्ही झटत राहणार आणि सगळ्या बारामतीकरांसाठी आम्ही काम करत राहतो काल सुप्रिया ताईं एक बिटकॉईनच्या विषयावरून त्यांचा ऑडिओ त्यांचा आणि नाना पटोलेंचा व्हायरल झालाय त्या त्याच्यावरून भाजपनं जोरदार टीका केलीये पाच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारले काय तुमची भूमिका आहे त्यांनी डिनाय केले की तो आवाज त्यांचा नाहीये किंवा नाहीये ते मी खरं तर ती ऑडिओ क्लेस मी ऐकलेच नाहीये माझी पहिली निवडणुकी त्याच्यामुळं भरपूर एक फोटो घेऊ ना हा भरपूर माझीच धावपळ होती त्याच्यामुळे ते बघायला वेळ तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे कारण मी ते बघितलंच नाहीये मला जरा एकदा क्लिप बघू पण ताई असं करतील असं मला वाटत्यावेळी पहिल्यांदाच असं झालं की अजित पवार आणि शरद पवार साहेब दोघांनाही बारामती म्हणजे अधिकाधिक वेळ द्यावा लागला आणि अगदी म्हणजे सुरुवातीची नारळ फुटाची सभा आणि ते शेवटी समाज सभाला येणारे दोघेही त्यांना दोघांनाही बारामती मध्ये आधी सांगतो सभेला दर सगळे दरवेळेला असतात त्याच्यात काही वेगळं नाही आणि पवार साहेबांनी एकच दिवस दिलेला जास्त वेळ म्हणजे जर देऊ शकले असते तर बरं झालं असता आमच्यासाठी पण पण त्यांना शेवटी महाराष्ट्राची जबाबदारी आहे बाकीकडं पण उमेदवार आहेत पवारसाहेबांनी एक दिवस दिला तो आमच्यासाठी खूप जास्त वेळ आहे त्यांनी एवढा वेळ एक दिवस पण कधीच ह्याच्या आधी इथं प्रचारासाठी दिला नव्हता माझ्यासाठी दिला एक मनापासून त्यांचा आभारांनी दूसरा नहीं जो दिला है कि वो तंदा उठले पद्धति काम करा शेवटी इससे ये लोकशाही में सगरन अधिकार है ये सगड़े तंचा पद्धति काम करू शक्ति पहला पहला चुनाव पहला चुनाव है आपका किस तरह से किसे आप इस चुनाव को देखते हैं अभी जो हमको कष्ट लेने थे वो सब कष्ट हम सब ने लि� मेरा कुटुंब परिवार सब हमारे जो कार्यकर्ता है सब ने बहुत मेहनत ली और अभी सिर्फ हम सब बूथ पे जाके कुछ गलत या अलग नहीं हो रहा है अभी यही देखना और अभी मेहनत का फल हमको 23 तारीख को मिलेगा ये विश्वास है सिम्पत्ति की राजनीति हो रही है सारों फिर सिंपत्ति की राजनीति कौन कर रहा है हम या जो हमारे सामने दादा का कहना था कि उस दिन जैसे टेक्सटाइल पार्क का इंसिडेंट हुआ वो वीडियो किया गया तो अगर आपने करने था अच्छे से फॉलो किया होता बारामती का कैंपेन तो आपको पता चलता कि सिंपती का राजनीति कौन था मतलब भाजपा की तरफ ऐसी कल देर रात को प्रेस कॉन्फ्रेंस कंडक्ट की गयी और बताया जा रहा है का आवाज है वो देखा नहीं मेरा आपने ही कहा अभी मेरा पहला ही इलेक्शन है इसलिए मैं उसमें ही बहुत व्यस्त और बिजी था तो इसलिए वो मैंने देखा नहीं है सुना नहीं है अभी तक वक्त ही मिला नहीं पर तई ऐसे कर ही नहीं सकते मुझे लगता नहीं है कि वो तई का आवाज़ होगा तो क्या अगर इस मामले में इंक्वायरी बैठती तो उसे सपोर्ट करेंगे क्या अगर, अगर इस मामले में इंक्वायरी बैठती है जैसे दादा का कहना है अगर मगर ये सब अगर का सवाल है अगर वो होगा तब आप आ जाइए और मुझे पूछिए